ब्रेकींग न्यूज हाती येत आहे. अटकेत असलेले आरोपी देवराम लांडे यांना अखेर कोर्टात हजर करण्यात आलं असून त्यांना कोर्टाने 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. वाढदिवस मिरवणुकीमध्ये ब्रेक फेल डीजे वाहनाच्या अपघातामध्ये एका युवकाचा मृत्यू तर इतर जखमी झाल्याने देवराम लांडेसह वाहन चालकांना पोलिसांनी काल अटक केली होती. दरम्यान देवराम लांडे यांची तब्येत बिघडल्याने त्यांना नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालय, नंतर मंचर उपजिल्हा रुग्णालय, तेथून YCM रुग्णालय व शेवटी ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. आज ड्रायव्हरला कोर्टात हजर केला असता कोर्टाने त्याला एक दिवसाची कस्टडी सुनावली होती. देवराम लांडेंना ससून रुग्णालयामधून डिस्चार्ज देण्यात आल्यानंतर लांडेंना थेट न्यायालयामध्ये आणण्यात आलं. न्यायालयाने पोलिसांचं म्हणणं ऐकून घेत देवराम लांडे यांना तब्बल 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. वाढदिवस मिरवणूक डीजे अपघात प्रकरणाची पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून डीजे चालक मालक देवराम लांडे व त्यांचा मुलगा अमोल लांडे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल लांडे व डीजे मालक शेकरे या दोघांचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्यामुळे देवराम लांडे यांचा कोठडीतील मुक्काम आणखी काही दिवस वाढण्याची शक्यता आहे. JUNNAR TIMES, Junnar.